नमस्कार, रामकृष्ण हरी, गुड एम सी. मी Jayshree Bajirao Shinde, Ruby Star Maharashtra. आज आपण खंडाळी या गावी आलो आलेलो आहोत आणि इथं माझ्यासोबत आहेत सुरेखा पवार ह्या ताई आणि त्यांच्या हे डाळिंबाची बाग तुम्हाला दिसत असेल. ह्या डाळिंबाच्या बागाच्या संदर्भात त्यांनी आमच्याशी संपर्क केला होता आणि त्यांची बाग किती वर्षाची आहे आणि त्यांची नेमकी समस्या काय आणि I am सीचे प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना नेमकं कसे आणि काय रिझल्ट आलेत, तर आपण ताई ताईंच्या अशा पवित्र वाणीतून ऐकूयात. ताई, तुमचं नाव सांगा.
मी नमस्कार, मी सुरेखा अनिल पवार, राहणार खंडाळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. अ, सोलापूरमध्ये प्रदर्शनाच्या वेळी या ताईंची भेट झाली होती. तिथून माहिती मिळाल्यानंतर मग मी त्यांना माझ्या शेतावर भेट देण्यासाठी विनंती केली होती. माझ्या विनंतीला मान देऊन त्या आमच्या शेतावर आलेत आणि त्यांचे प्रोडक्ट पण वापरलेत मी. आणि हे प्रोडक्ट वापरून अ, माझ्या बागेची जी सद्यस्थिती आहे ती तुम्ही तर पाह पाहतात.
आधीची समस्या काय होती ते सांगा. आधी काय होती समस्या?
आधीची समस्या होती फुलगळती, म्हणजे फुल अ, व्यवस्थित नव्हतं आणि गळत होतं.
हं. हं.
आणि आता ते प्रोडक्ट वापरल्यानंतर अशी अ, व्यवस्थित सेटिंग झालेली आहे आणि थोडीशी अशी झाडावर पण तेजगी वाटते.
म्हणजे आधीची समस्या होती की झाडांना तेजच नव्हतं आणि फुलं फुलं सारखं गळत होते.
हम्म. तेज नव्हतं, गळत होते.
आता फुलं जर गळत असतील तर फळं कुठून लागणार? सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम तो आहे, बरोबर आहे.
हां.
आणि त्याच्यातच आपलं उत्पादनात जे आहे ते घट होत चालली.
हो.
म्हणजे चांगले रिझल्ट काय आले, ह्याला काळोखी चकाकी आली.
हां.
विशेष म्हणजे आता एक सुद्धा फुल ह्याचं गळत नाहीये, बरोबर आहे. फळांची सेटिंग कशी वाटते तुम्हाला?
सेटिंग तर व्यवस्थित वाटते.
हां,
आता फक्त पुढं भविष्यात ह्याची अं, माल जा मालाला जशी अं, जास्त प्रमाणात कशी चकाकी येईल आणि अं, जास्त त्याचा आकार जर कसा वाढेल यावर अं, लक्ष केंद्रित करायचं आहे.
बरं बरं ह्याच्या अगोदर तुम्हाला जे तुम्ही बाजारातलं कॅल्शियम आणून टाकलं होतं ते आणि ह्या कॅल्शियममध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय का?
हम्म, हम्म.
तुम्हाला एक कॅल्शियमची आम्ही कॅन पण दिली होती, तुम्ही आता ते यूज केली.
हम्म.
त्यासोबत तुम्हाला I am सीचे Agrobuster, activator, plant care, flower care ह्याची तुम्ही फवारणी केली ना?
हो.
ग्रॅन्युलची बॅगची पण फवारणी केली?
अं, नाही नाही, हे अजून नाही केली फवारणी, नाही केली, करायचे हे फक्त एवढंच केले आणि ते हे कॅन काय हायड्रोजनचं.
त्याचं अजून नाही केली, फक्त एवढंच. हो, अजून हे हायड्रोजन. हां, म्हणजे यांनी ॲलोविकल, Agrobuster, activator, plant care, flower care एवढाच वापर केला आहे.
हम्म.
अजून ग्रॅन्युलची बॅग आणि हायड्रोजल हे जमिनीमध्ये टाकण्यासाठी आम्ही त्यांना दिलं होतं. फक्त एवढे मोजके चार प्रोडक्ट वापरल्यावर विचार करा इतके छान रिझल्ट ह्यांना आलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान सेटिंग झाली. तर आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की I am सीचे प्रोडक्ट बेस्ट आहेत, प्रत्येकाने वापरा. वेळ, मेहनत, पैसा नक्कीच वाचेल. Good M C.
हरकत नाही.